तीन मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यातील पिंपरी नांदू येथील नायगाव अंतुर्ली रोड लगत शेत शिवारामध्ये जिवंत कडुनिंब वृक्षाची कत्तल सुरू होती. याविषयी स्थानिक लोकांनी पिंपरी पंचम बीटच्या वनसंरक्षक दीपाली बेलदार यांना भ्रमणध्वनीवरून कळविण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ न मिळाल्याने एका व्यक्तीकडून पोलीस राऊंड न्यूजला ही माहिती मिळाली आणि तिथे प्रतिनिधी पोहोचले असता एक जिवंत कडुनिंब वृक्षाची कत्तल सुरू असल्याचे निदर्शनात आले. सदर वृक्ष हे एका शेतकऱ्याने आर्थिक व्यवहारातून रसलपूर येथील एका लाकूड व्यापाऱ्याला विकल्याचे समजले. या वृक्ष कतलीचे पोलीस राऊंड न्यूज प्रतिनिधीने व्हिडिओ चित्रीकरण करून पुराव्यासह वृत्त प्रसारित केले, परंतु संबंधित वनरक्षक यांनी याविषयी चौकशी आणि दंडात्मक कारवाई करण्याऐवजी वृत्त प्रसारित करणाऱ्या न्यूजचे प्रतिनिधी यांच्याशी भेटून आर्थिक तडजोड करूनही प्रकरण मिटवल्याचा सल्ला दिला. लाकूड व्यापारी पोलीस राऊंड न्यूज प्रतिनिधींना सहा मे रोजी सायंकाळी भेटून वनरक्षक बेलदार आणि यांचा निरोप सांगितला आणि प्रतिनिधी यांचे मोबाईल कॉलवरून बेलदार यांचे सोबत बोलला, ज्यावरून वनरक्षक व लाकूड व्यापारी यांच्यात ओळख असल्याचे त्यांचे बोलण्यावरून स्पष्ट होते. तो मोबाईल कॉल पुराव्यासाठी राखीव आहे. वृक्षाची कत्तल झालेले लाकूड आज रोजी शेतात जागेवर जरी नसले पुरावे हे आहेत. वनरक्षक बेलदार हे स्थानिक असून लाकूड व्यापाऱ्यांशी त्यांची असलेली ओळख म्हणून परिसरातील आणखी असेच जिवंत वृक्षाची कत्तल होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने वनरक्षक बेलदार यांची स्थानिक परिसर सोडून लवकर इतर ठिकाणी बदली व्हावी अशी पिंपरी नांदू नायगाव बेलसवाडी धाबे पिंपरी पंचम पुरनाड येथील स्थानिक लोक व वृक्षप्रेमींनी पोलीस राऊंड न्यूज सोबत बोलताना सांगितले.
पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.